जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप योजनेविषयीची जी माहिती आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळोवेळी पुरवली जात असते. त्याचबरोबर इतर योजना आहे तर त्याची देखील माहिती आपल्या मा चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुरवली जाते. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांची बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दिशाभूल केली जात आहे. तर वेंडर सिलेक्शन वगैरे जी प्रोसेस आहे तर त्याविषयी आपण अव अवघ्या दोन ते तीन मिनटामध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिला जो प्रश्न आहे, तर सोलर कंपनीचा कोटा जो आहे तर तो पूर्ण झाला आहे का? तर हो मित्रांनो, जो जुना लॉट होता, जे ठराविक आकडा गव्हर्मेंट थ्रू तर बनवला गेला होता, तर त्यांचे जे सोलर पंप होते तर त्या सर्व कंपन्यांचे वेंडर सिलेक्शन झाले होते. पण आता ज्या नवीन कंपन्या आहेत तर त्या कंपन्या यामध्ये आता नव्याने ॲड केल्या जाणार आहे किंवा जोडल्या जाणार आहेत. आता यामध्ये नवीन कंपन्या केव्हा येणार, काही असे यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत किंवा सोशल मीडियावरती जे व्हिडिओ आहेत तर ते व्हायरल होत आहेत की कंपन्या आल्या किंवा वेंडर सिलेक्शन करून घ्या, आपल्याला या या कंपन्या या ठिकाणी अवेलेबल दाखवत आहे. आणि शेतकरी ज्या वेळेला वेंडर सिलेक्शनसाठी जात आहे तर ते गोंधळून जात आहे, कारण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जी कंपनी आहे किंवा जे वेंडर आहे तर त्याचे नाव सिलेक्शनसाठी त्यांना अवेलेबल झालेले दिसत नाही. त्यामुळे शेतकरी म्हणतात की आपल्याच अर्जामध्ये काही प्रॉब्लेम आहे का? तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना समान ऑप्शन आहे किंवा सर्व शेतकऱ्यांना एकसोबत वेंडरची लिस्ट जी आहे तर ती शो होणार आहे. तर केव्हा लिस्ट येणार किंवा केव्हा कंपनी ॲड ॲड होणार हे अजून कोणालाही फिक्समध्ये माहिती नसल्या कारणाने कोणत्याही व्हिडिओच्या माध्यमातून किंवा कोणाच्याही सांगण्यावरती आपण विश्वास ठेवू नका. साधारण दररोज प्रत्येक शेतकऱ्याने आपला जो लॉग इन I D आहे तर तो वेबसाईटवरती लॉग इन करून बघत जा. दिवसा सकाळी उठल्यावर एकदा आणि संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान एकदा. म्हणजे जर वेंडर जर अवेलेबल झाले तर आपल्याला हवी ती कंपनी त्या ठिकाणी सिलेक्ट करता येऊ शकते. या व्यतिरिक्त जर आपले काही प्रश्न असतील तर ते आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. यामध्ये शेतकऱ्याची आणखी एक दिशाभूल होत आहे. शेतकऱ्याचं म्हणणं आहे की पैसे तर घेतले पण solar pump installation झाले नाही. तर मित्रांनो, आपण बघू शकता जे सोलर पंप आपल्यासमोर मी दाखवत आहेत तर यामधील काही जे सोलर पंप आहे तर ते मागेल त्याला सोलर पंप योजनेच्याच अंतर्गत जे सोलर आहे तर ते इन्स्टॉल झाले. साधारण पेमेंट केल्याच्यानंतर तीन महिन्यात ते अडीच महिन्यामध्ये जे पंपाचे इन्स्टॉलेशन आहे तर ते झाले. आता यामध्ये आपल्या विभागानुसार कोटा किती आहे यावरती अवलंबून किंवा मग शेतकऱ्यांनी किती सोलर पंपसाठी अर्ज केले, किती वेंडर सिलेक्ट झाले यावरती आपली पंपाचे इन्स्टॉलेशन अवलंबून असतं.